हॅलो.
हॅलो, हा नमस्कार सर, गणेश बोलतोय.
हा नमस्कार. हा बोला, काय म्हणताय?
सर ते मागच्याच एक दोन दिवसात मी तुमची कादंबरी वाचली, मी मृत्युंजय मी संभाजी.
हम्म. अरे वा. हम्म.
हम्म म्हणजे त्यात सुरुवातीच असं संभाजी महाराज लहानापासून मोठे झाले असं नाहीये, तर ते अखेरचा काळ एक तीस पस्तीस चाळीस दिवसाचा तो प्रवास आहे आणि किती वेदनादायी प्रवास आहे तो, ते वाचल्यावर कळलं, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं.
हम्म. हम्म. हम्म.
इतकं ते कसं एवढं दुःख सहन करायची पहिली लोक.
हम्म.
तर ते सर थोडेसे प्रश्न मला जाणवले त्यात, म्हणजे जेव्हा औरंगजेबानी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि पकडल्यानंतर त्यांना काही प्रश्न विचारले होते बघा, म्हणजे ते प्रश्न थोडेसे मला, कारण लोक काय म्हणतात धर्म बदल वगैरे असे, मुलीशी लग्न कर असं औरंगजेबाने विचारलं, तर ते की कोणते प्रश्न विचारले होते, खरंच काय आहे त्याचं?
हम्म. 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 पहिली गोष्ट अशी आहे की संभाजी महाराजांबद्दल, त्यांच्या बहुतेक काळाबद्दल जे काही लेखन झालेलं आहे ते अत्यंत विपर्यस्त आहे.
हम्म हम्म.
त्याला कसल्याही इतिहासाचा थांगपत्ताही नाही, मग आधार नाही.
आधार नाही. हम्म.
हे जे शेवटचे प्रश्न विचारलेत आणि काही लोक म्हणतात की मनुस्मृतीप्रमाणे हल्ला हल्ला केली, हत्या केली संभाजी महाराजांची, आणि ब्राह्मणांनी औरंगजेबाला सांगितलं म्हणून संभाजी महाराजांची त्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली असंही सांगितलं जातं.
हम्म
खरं म्हणजे ज्या वैदिकवादी लोकांनी संभाजी महाराजांची बदनामी करण्यात कसलीही कसर ठेवली नाही, पण तेवढीच बदनामी हे नकळतपणे हे पुरोगामी म्हणवणारे लोक किंवा इतिहासकार कसलाही आधार नसलेलं संशोधन मांडून
हम्म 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 हम्म
आपलं म्हणणं मांडत असतात. आता कमल गोखले वगैरे मंडळींनी जे संभाजी महाराजांवरचे आरोप होते ते खोडून काढले सगळे.
हम्म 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 हम्म
तरीही लोकांच्या मनामध्ये मुद्दाम असं पसरवलं जातं. हे म्हणजे फक्त एक सामाजिक द्वेष, इतिहासाचा उपयोग गैरवापर करून सामाजिक द्वेष पसरवण्याचं हे एक वृत्ती आहे, षडयंत्र आहे.
हम्म षडयंत्र आहे. हम्म हम्म
मी कारस्थानच म्हणणार होतो, पण आता सामाजिक जीवनात एवढं कारस्थान कोण करतंय हे काय आपल्याला समजणं शक्य नाही, पण अशी स्थिती आहे ही मात्र खरी आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आता मला काय म्हणायचं, आता दोन्ही बाजूनी मला सांग जाणवलं. एक तर ते प्रश्न विचारले नव्हते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनस मनुस्मृती या या पद्धतीनं संभाजी महाराजांची हत्या कर असं त्याकालीन वैदिक लोकांनी सांगितलं होतं, असे आजचे इतिहासकार सांगतात.
हम्म.
ते चुकी, ते पण चुकीचं आहे असं.
हम्म. हम्म. आता प्रश्न असा आहे की माझ्या मुलीशी लग्न कर असं aurangzeb कसं म्हणेल?
हम्म
कारण त्याने आपला राजपुत्र अकबर याला मदत केली म्हणून त्याने त्याच्या राजकन्येला म्हणजे झेबुन्निसाला ऑलरेडी कैदेत टाकलेलं होतं दिल्ली जवळच्या किल्ल्यात.
हम्म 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 हम्म
म्हणजे औरंगजेबाने ज्या मुलीचा कैदेत टाकू शकतो तो माझ्या मुलीशी लग्न कर असं संभाजी महाराजांना कसा म्हणेल?
हम्म हम्म
पहिली गोष्ट.
हम्म.
किती मुली होते काय ते पण महत्वाचं आहे ना सर.
नाही, झेबुन्निसा महत्वाची मुलगी आहे. आता त्याला अनेक बायका होत्या, अनेक मुलं असतील, परंतु तीन राजपुत्र आणि ही झेबुन्निसा राजकन्या हे चार तर अत्यंत ठळक येणारी नावं. अकबराने तर shivaji maharaj आणि संभाजी महाराजांच्या मदतीने बंडच केलं.
हो, ते मैत्रीपूर्ण संबंध होते संभाजी महाराजांचे आणि अकबरचे, शहजादा अकबर.
एवढे होते की त्यांनी शेवटपर्यंत एवढी संकट असताना सुद्धा अकबराला आपल्याकडे आश्रय दिला आणि औरंगजेबाला संतापायला म्हणजे औरंगजेबाला संतापच येणार ना या कृत्याचा की माझ्या मुलाला तुम्ही माझ्या विरुद्ध उभं करता आणि त्याला आश्रय देता आणि नुसता आश्रय देत नाही तर सैन्य गोळा करून माझ्यावर चाल करून यायचं, मला अटकेत टाकायचं किंवा ठार मारायचा तुम्ही प्लॅन आखताय. तर अशा स्थितीत aurangzeb जे काही वागला त्याच्याबद्दल मी त्याच्या बाजूने जर बघितलं तर तो एक वेगळा मुद्दा झाला. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की औरंगजेबाने नंतर धर्म बदल. आता पहिली गोष्ट अशी आहे की धर्म जर बदलायचा असता तर संभाजी महाराजांचा राजपुत्र शाहू म्हणजे बाल लहान असतानाच औरंगजेबाच्या कैदेत होता, अगदी वयाने एकदम तरुण वयात येईपर्यंत त्याने शाहू महाराजांचं धर्मांतर करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. दुसरी गोष्ट, त्यांचं लग्नही लावून दिलं, हिंदू मुलीशीच लावून दिलं, हिंदू पद्धतीनेच लावून दिलं.
म्हणजे संभाजी महाराजांचा मुलगा शाहू महाराज ह्यांचं हिंदू पद्धतीनं सगळं औरंगजेबाने केलं.
मग संभाजी महाराजांचं धर्मांतर कर हे aurangzeb कशाला म्हणेल? आणि समजा करायचंच असतं तर संभाजी महाराज अटकेतच होते, तर तो तसंही करू शकतच होता. त्यासाठी तू करशील तर, जर तरचे प्रश्नच येत नाही ना कैदेत असलेल्या माणसाबाबत.
मग आता प्रश्न उभा राहतो सर, हे कोणी सुरुवात कोणी केली हे असं चुकीचं पसरवायला?
कसं आहे, संभाजी महाराजांना धर्मवीर ही पदवी ज्या लोकांनी दिली म्हणजे आर एस एस किंवा हिंदुत्ववादी संघटना यांनी काय केलं की मुस्लिमांच्या विरुद्ध एक तिरस्कार निर्माण व्हावा आणि संभाजी महाराज धर्मवीर ठरवलं की जसं अहिल्यादेवींच्या हातामध्ये शंकराची पिंड देऊन टाकली या लोकांनी आणि त्यांना एक साध्वी धार्मिक महिला असं त्यांचं चरित्रच ठेवलं. तेच कारस्थान यांनी संभाजी महाराजांबद्दल केलं. आणि संभाजी महाराजांचं म्हणजे परत यांची मल्लीनाथी कशी असते बघा की जरी संभाजी महाराज रंगेल असले आधीच्या जीवनामध्ये, हा व्यसनी असले तरी त्यांनी धर्मासाठी प्राण देऊन धर्मवीर ही संज्ञा हासिल केली असं या लोकांचं एकंदरीत म्हणणं असतं.
म्हणजे फिरवलं.
हा, म्हणजे संभाजी महाराजांचं आधीच जे काय खोट्या कहाण्या सांगितल्या त्या खऱ्याच मानतात हे लोक तरी पण.
आधी त्यांनी हे बघा काय काय म्हणजे हे थोरातांची कमळा, गोदावरी, गोदावरीची कथा आता ते काय मला माहिती नाही, ते रायगडाच्या पायथ्याशी पाणी भरायला यायची वगैरे, तुळसा अशा अनेक दंतकथा चित्रपट आणि नाटकांमधनं त्यांनी पसरवले आहेत. म्हणजे आता ते रायगडाला जेव्हा जाग होत येते वगैरे, ही म्हणजे कुठली मंडळी आहे काय मला माहित नाही, पण हे वाचण्यात आलं माझ्या म्हणून.
कसं आहे, ती सगळ्या या दादांत खोट्या गोष्टींचा उगम झाला चिटणीसांच्या बखरीमधनं.
ओके.
आता या चिटणीसाच्या पूर्वजाला संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी तोडून मारलं होतं. आता आपल्या पूर्वजाला हत्तीच्या पायी तोडून मारलं तर मग यांनी सूड घेण्याच्या सूड बुद्धीने संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये अशा अनेक गोष्टी त्यांनी घुसवल्या. आणि नाटककारांना काय झालं की त्या कथाच हे झाल्या. म्हणजे काय म्हणतो की एखादा शिवाजी महाराजांसारख्या माणसाचा एखादा मुलगा रंगील निघावा, व्यसनी निघावा, बैलवेडा निघावा, दारुड्या निघावा, आणि त्याने मग अशा रीतीने प्राण दिले आणि आपल्या सगळ्या पापांवर पांघरून घातलं. अशा स्वरूपाचं नाट्यातलं चित्रण होत राहिलं. त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार ही चिटणीसी बखर आहे.
म्हणजे संभाजी महाराज विवेक शून्य, राज्य बुडवा, व्यसनी असा त्या त्यात उल्लेख आहे.
अगदी अगदी. आणि ती बखरी लिहिली कधी गेली तर जवळपास दीडशे वर्षानंतर, म्हणजे संभाजी महाराज गेल्यानंतर दीडशे वर्षानंतर. म्हणजे इतिहास तर बखरींमध्ये इतिहास नसतोच, पण याच्यामध्ये काय केलं, कुटील बुद्धीने, अत्यंत हिणकस बुद्धीने, अत्यंत गैर चित्रण त्यात केलं गेलं. आणि संभाजी महाराजांना दूरवर्तनी, गैरवर्तनी, आणि मग रामदासाला मोठं करायचं म्हणून मग समर्थ रामदास तरी बरोबर राहिले, त्यांना जरा थोडस बुद्धी आणि स्थिर पद्धतीने वागू लागतील अशी त्यांनी चित्रण केलेलं आहे.
मग सर आता आता एवढं संस्कृतमध्ये संभाजी महाराजांनी ग्रंथ वगैरे लिहिले होते, त्यात पण त्यांचं लेखन आहे, त्याच्यावरून त्यांना म्हणजे समजत असेल ना लोकांना किती हा दूरदृष्टीचा व्यक्ती होता, किती आध्यात्मिक ज्ञानी होता. आता त्यात पण त्यांनी कसं सांगितलंय बघा, ते नायिका भेद आणि नखशिकांत हे जे दोन ग्रंथ आहेत ते म्हणजे असं शृंगार प्रधान म्हणतात. आता ते वाचण्यात आलं माझ्या, म्हणजे रोमॅन्टिक वगैरे आहे का ते, म्हणजे काय ते काव्य काव्य आहेत ते?
नायिका भेद मध्ये काय आहे ते काव्य नाही, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय की साहित्यामध्ये जे नायिका भेद असतात, ओके, साहित्यामध्ये म्हणजे नाटक असेल किंवा काव्य असेल, त्याच्यामध्ये नायिकांचे प्रकार किती, ओके. आता ते चित्रण लेखन भारतामध्ये प्राचीन काळापासून अनेक भरताने सुद्धा केलेले जो नाटक, म्हणून भरताला कोणी स्वतः रोमॅन्टिक होतं म्हणजे आता समजा मी रोमॅन्टिक कादंबरी लिहिली एखादी, हा, याचा अर्थ मी लफडेबाज होतो का? म्हणजे नाही का? ती एक साहित्यिक दृष्टी असते. साहित्यिक दृष्टीने मनुष्य विचार करतो की नायिकांचे प्रकार किती असतात. म्हणजे जसं आपण करतो, हा नायक आहे, हा खलनायक आहे, हा सहाय्यक नायक आहे, हम्म नाही का? आपण सर्वसामान्य जीवनातही असे फरक करत असतो किंवा ही नायिका व्हॅम्प आहे, हम्म
खरं आहे.
अशा प्रकारच्या फरक आपण करत असतो. ते फक्त साहित्यिक दृष्टीने, समीक्षक दृष्टीने ते वर्णन करणं म्हणजे उलट साहित्यशास्त्राचा सुद्धा त्यांचा किती गाढा अभ्यास होता हे त्यावरनं दिसतं. परंतु बदनामी करणाऱ्यांना काय होतं गणेशजी, बदनामी करणाऱ्यांना एक कोणते निमित्त पुरतं.
मग आता मला सांगा सर, आता ते राम गणेश गडकरींनी एक लिहिलेलं नाटक, त्याच्यामध्ये त्यांनी काय लिहिलंय, म्हणजे ते नाटक मी काही वाचलं नाही.
ते नाटक पूर्ण नाही एक तर पहिली गोष्ट.
ओके
ओके आणि त्यांनी जे काही shivaji महाराजांबद्दल लिहिलंय, ओके, ते एका खलनायकाच्या तोंडातले डायलॉग आहेत.
ओके.
खलनायकाच्या तोंडातले डायलॉग आहेत. त्या डायलॉग आता शोले पिक्चर बघा, गब्बर सिंगच्या तोंडी धर्मेंद्र का अमिताभ बच्चनची तारीफ येईल कशी?
बरोबर आहे.
किंवा औरंगजेबाच्या तोंडी shivaji महाराजांबद्दल चांगले शब्द निघतील कसे? काय शत्रू आहे. त्यामुळे काय शत्रू कुटील बद्दीचा स्वार्थी माणूस लिहितो. राम गणेश गडकरी गडकरी हे प्रतिभाशाली नाटककार होते, पण त्यांच्या हातात जी साधनं होती ती कोणती होती हे महत्वाचं आहे. पुन्हा मी तिथेच येतो. त्यांच्या हातात ही चिटणीसी बखरच होती आणि चिटणीसी बखरीने साहित्यकार असोत, कादंबरीकार असोत, त्यांच्यावर जवळपास ऐंशी नव्वद सालापर्यंत, एकोणीशे ऐंशी नव्वद सालापर्यंत प्रचंड प्रभाव टाकलेला होता. म्हणजे एखादी बखर एखाद्या माणसाचं
मग सर एक काय मला काय म्हणायचं आहे ते मग शेवट तर त्याचा असा, आता एखाद्या सिनेमाचा शेवट कसा हिरो is always great असा होतो, मग तसा शेवटच नाही, म्हणजे ते अर्धवट आहे नाटक असं मला म्हणायचं आहे.
नाटक ते पूर्ण झालंच नाही ना लिहून, तेच सांगतोय मी.
अच्छा अच्छा.
ते नाटक अपूर्ण नाटक आहे, त्याचे प्रयोगही कधी झालेले नाही. त्यामुळे ते चार पाच प्रवेश त्यांनी लिहिलेले आहेत त्या नाटकाचे आणि एखादा अंक, म्हणजे त्यावेळेस पाच अंकी नाटक लिहायचे, म्हणजे ते वीस टक्के नाटक पूर्ण आहे फक्त. त्यामुळे शेवटचं संस्करण करताना संपूर्ण नाटक लिहिल्यानंतर त्यांनी त्याचं स्वरूप कसं बदललं असतं हे आज आपल्याला माहित नाही. म्हणजे तो पण रफ ड्राफ्ट आहे असं आपल्याला म्हणावं लागतं.
Okay okay okay.
परंतु काय झालं की ब्राह्मण हा वाईटच असतो, ही पण भूमिका वाईट आहे ना.
खरं आहे सर, म्हणजे प्रत्येक जातीत चांगले वाईट लोक असतात. मला आता एक विचारायचं आहे, संभाजी महाराजांना शेवटी कोणते प्रश्न विचारले ते बीइंग इतिहासकार मला एकदा सांगा. म्हणजे ते
जे साकी मुस्तैद खान जो तिथे हजर होता मासरी आलमगिरीमध्ये, त्यातल्या त्यात तोच विश्वसनीय मानावा लागतो, कारण बाकी तर काही हे बखरकार तिथे नव्हते, खुद्द मराठ्यांचा कोणी प्रतिनिधी तिथे नव्हताच. त्यामुळे ऍक्च्युली काय नेमकं विचारलं याचा प्रश्न नाही. ते एक कोणी म्हणतं की कोणत्या गड किल्ल्यावर संपत्ती ठेवली आम्हाला सांग, आता रायगडाला खुद्द औरंगजेबाचा वेढा पडलेला आहे, पन्हाळा किल्ला त्यांच्या ताब्यात आहे. म्हणजे जवळपास सत्तर टक्के किल्ले औरंगजेबाने ऑलरेडी जिंकून घेतलेले होते. अशा स्थितीत संपत्तीबद्दल प्रश्न विचारेल हाही प्रश्न नाही वाटत मला.
आणि दुसरा प्रश्न होता असं मी ऐकलंय, म्हणजे वाचण्यात आलं, बाद बादशाही सरदारांपैकी कोण कोण संबंध ठेवून पत्रव्यवहार करत आहेत संभाजी महाराजांबरोबर, ते पण प्रश्न विचारला होता.
तो प्रश्न आहे ना, तो मासरी आलमगीरमध्येच आहे तो, आणि तो बरोबरच आहे, कारण अकबरालाच फितूर केलंय त्याच्या मुलाला स्वतः औरंगजेबाच्या, तर मग आमच्यातले फुटीर कोण आहेत हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे आणि तो नक्कीच विचारला असणार. कारण औरंगजेबाला शेवटी शेवटी सगळ्यांवर संशय लागलेला होता. त्याचं वर्णन आहे, त्याने आपली डोक्यावरची पगडी काढून फेकली होती आणि म्हटलं मी जोपर्यंत संभाजीला पकडणार नाही. आणि त्याने सगळ्यांना म्हणजे दिलेर खान जो संभाजी महाराजांना त्याला मिळाले होते त्याच्यावरही संशय व्यक्त केला, काहींच्या बदल्या केल्या त्या संशयापोटी, आणि काही लोक खरोखरच संभाजी महाराजांना माहिती देत होते, कारण त्याशिवाय अकबराची सुटका राजस्थानमधनं महाराष्ट्रापर्यंत म्हणजे स्वराज्यापर्यंत त्याला आणेपर्यंत अशा माहितीशिवाय किंवा मदतीशिवाय ते शक्यच नाहीये.
म्हणजे सगळंच जे सांगितलं जातं ते खरं नाही, वेगवेगळ्या अँगलने विचार केला तर म्हणजे भिन्नता जाणवते यामध्ये.
आपण एक काम केलं पाहिजे याच्यामध्ये, लॉजिक. साधे सरळ गोष्ट आहे की एखादा माणूस मी पकडलेला आहे, तो माझ्या ताब्यात आहे, तो सुटणं शक्य नाही, त्याला मी धर्मांतर कर, माझ्या मुलीशी लग्न कर, अशा हास्यास्पद गोष्टी सांगणार नाही.
खरं खरं खरं.
हा, मी मात्र एक नक्की करेल की माझ्या बाजूचं तुला माहिती देणार कोण होतं हे सांग.
खरं खरं.
हे स्वाभाविक आहे, कारण का की धोका त्यालाच होता ना औरंगजेबाला. आणि संभाजी महाराजांचा प्रयत्नच हा होता की अकबराची अकबराला पुढे करून सम औरंगजेबाला सत्तेवरनं खाली उतरवायचं आणि अकबराला तिथे आपलं प्याद म्हणून बसवायचं.
संभाजी महाराजांचा प्लॅन होता.
हा, न तो प्लॅन सुरू झाला शिवाजी महाराजांच्या काळापासूनच. तर दुर्दैवाने त्यांचं अकाली निधन झाल्यामुळे ती जबाबदारी येऊन पडली संभाजी महाराजांवर. आणि एका एकनिष्ठ राजनिष्ठ पितृनिष्ठ पुत्राने जे करायला पाहिजे ते सगळं संभाजी महाराजांनी केलेलं आहे आणि त्यासाठी त्यांचा गौरव त्यासाठी तर फार वेगळ्या पद्धतीने करायला पाहिजे.
खरं आहे सर. संभाजी महाराज म्हणजे संभाजी महाराजांनीच औरंगजेबाला इकडे यायला भाग पाडलं महाराष्ट्रात.
अगदी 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 अगदी. हे धर्मवीर म्हणणारे जे आर एस एस चे लोक आहेत हे अत्यंत विकृत आहेत. याचं कारण असं की संभाजी महाराजांनी आश्रय दिला कोणाला? अकबराला. अकबर कोण होता? औरंगजेबाचा मुलगा म्हणजे मुसलमान होता. त्याला जीवावरचे धोके पत्करून संभाजी महाराजांनी आश्रय दिला आणि तो धर्म म्हणजे मुस्लिमांचा व्यक्तिगत शत्रू नाही, त्यांचे शत्रू aurangzeb नक्की होता.
अकबर नव्हता ना, आणि तो मुसलमान होता.
खरंय खरंय
मग इथे धर्मवीर म्हणायचं काय कारण आहे?
खरंय.
हा म्हणजे मानवतावीर म्हणणार म्हणायला पाहिजे. न्यायासाठीच लढत होता की औरंगजेबाची राजवट अन्यायी आहे, त्या जागी आपण आपलं प्याद पुढे आणू आणि त्या अप्रत्यक्ष रूपाने मोगल सत्ता आपल्या ताब्यात घेऊ,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा त्यांचा प्लॅन.
खरं आहे सर. अं, तुमचं हम्म, हम्म, हम्म,
दुर्दैवाने तो अयशस्वी झाला आणि औरंगजेबाने अत्यंत क्रूर पद्धतीने संभाजी महाराजांना मारलं. याची वेदना, याचा सल हा प्रत्येक मानवतावादी माणसाच्या मनात राहीलच.
हम्म, हम्म. खरंच ते सर तुम्ही लिहिलेल्या मी मृत्युंजय मी संभाजी या कादंबरीतून हे तुम्ही जे बोलताय ते जाणवतंय. ते संभाजी महाराजां संभाजी महाराज वाचकांशी जसं संवाद साधतात तिथं अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं, घळाघळा व्हायला लागतं. मग तर म्हणजे इतका भावना विवश झालो होतो. खूपच छान लिहिली आहे सर कादंबरी.
Thank
sir काही शंका असतील छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, इतिहासाबद्दल तर नक्कीच अशी चर्चा करू आपण.
you. Yes.
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.